दौलत हुंबाड यांचा वाढदिवस ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी वसमत तालुक्याचे शरद पवार गटाचे वसमत तालुका अध्यक्ष दौलतराव हुंबाड यांचा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त त्यांचा ठिकठिकाणी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ व हार टाकून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. हा वाढदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. दौलतराव हुंबाड यांचा मनमिळाऊ स्वभाव व सर्वांना सांभाळून येणारं नेतृत्व, युवकांचं प्रेरणास्थान व माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचे विश्वासू असल्यामुळं त्यांना मोठा चाहता वर्ग आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेकांनी त्यांना शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी चांदू पाटील काकडे, खांडेगावचे माजी सरपंच गोविंदराव ढेंबरे, थोरावा गावचे सरपंच नवनाथराव रवंदळे, वैजनाथ साळवे, ज्ञानोबा साळवे, भावी जिल्हा परिषद मेंबर अमोल मुळे, ज्ञानोजी कांबळे, गजानन पंपालवार, श्रीरंग हुंबाड, तुकाराम साळवे, खांडेगाव सर्कलचे कार्यकर्ते उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी बालाजी पांचाळ.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.